गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा ब्लॉग आपण डायरेक्ट ऑफिसच्या इथनं चालू करतोय आणि आज जरा लवकर उठलो आणि लवकर आलो आहे. आजचा पण ब्लॉग एकदम इंटरेस्टेड होईल, तुम्ही ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा. जसा मी आलो पूर्ण पाऊस नव्हता पनवेलपासून मी मोपाड्यापर्यंत येईपर्यंत, पण जसा मी इथे आलो आणि पाऊसच चालू झाला, बघता तुम्ही. आणि मी वाचलो भिजण्यापासून. आज काल लय भिजलो आहे, काल पावसात भरपूर भिजलो, त्यामुळं आज मला एकदम थंडीसारखं वाटतंय. तरी पण आज तर भिजणार नाही आहे, आज सावकाश सावकाश काम करणार आहे आणि आज ब्लॉगमध्ये पण फुल मजा करणार आहे. आता आमच्या ऑफिसचा लोड आला आहे, तुम्ही बघू शकता. आताच गाडी आली आणि आज भरपूर पाऊस आहे. आता याच्यातनं आम्ही लोड खाली करू आणि इथनं निघू. आजच्या दिवसात फुल लोड, ॲमेझॉन सगळे पार्सल पडले, H&M full load आहे आज. आज अख्खा ऑफिस भरला आहे, पूर्ण पार्सलच पार्सल आहे आज. आणि त्यात भरपूर पाऊस पडतोय. आज लोड सगळ्यांना जास्त आहे आणि आज पावसामध्ये सगळेजण लोड मारणार आहेत. आजचा आपला लोड एवढा आहे, आज पण घाम आहे. आजचा दिवसाचा विचार केला तर नुसता पाऊस आणि पावसातच आपण काम करतोय. पावसामध्ये लय भिजलोय. आपली काली मैना पण बघू शकता भिजली होती, पावसात भिजते आणि पावसामध्येच आज आपलं काम चालू आहे. आज पावसातच काम करूया, लय थंडी पण वाजते. तर भेटू आपण आजच्या दिवसात पावसामध्ये फुल मजा करूया. मित्रांनो, तुम्ही बघू शकता रस्त्यावर पाणी आलं डायरेक्ट. हे बघा, डायरेक्ट रस्त्यावर पाणी आहे, पूर्ण रस्ता पाणी पाणी झाला. या बिल्डिंगमध्ये तर जायलाच रोड नाही, पाणीच भरलं आहे. आणि ह्या रस्त्यावरती पाणी बघू शकता. आपण गाडी पण एक बाजूने घेऊन चाललोय, भरपूर पाणी पाणी आहे रस्त्याला. गाडी पाण्यातनं न्यायला लागते, की पर्याय नाही आहे. आणि फुल रस्त्यावरती पाणीच पाणी आहे बघा, पूर्ण पाणी आहे. हा बघा, पाणीच पाणी. इकडचं पूर्ण रस्ता भरलाय पाण्याने, म्हणून मी इकडे गाडी टाकतच नाही. मी आपल्या या शॉर्टकटनी निघतोय या पावसामध्ये. आणि पाऊस काय थांबायला नावच घेत नाही आणि आज पावसातच काम करायचं आहे.
मित्रांनो, ड्रेस चेंज केला, भरपूर भिजलो होतो म्हणून ड्रेस चेंज करून टाकला. आणि इथं आता पार्सल द्यायला आले, परत पाऊस आलाय. बघू शकता तुम्ही, लय पाऊस पडतोय लय. आज हिसाबाच्या पलीकडे पाऊस आहे आणि भरपूर गारटलो आता मी त्या पावसामुळे. चला थोडा वाट बघतो पाऊस थांबायची. थांबला का मग इथून निघतो आणि मग तुम्हाला परत भेटतो. आम्ही दोनदा बाहेर निघलो आणि दोनदा पाऊस. पाऊस काय थांबायला मागतच नाही आज. नुसता पाऊस पाऊस पाऊस, आज नुसता पाऊस पडतोय. दोनदा गाडीवर बसलो, गेलेला परत जोरात आला, गेलेला परत जोरात आला. लय पाऊस आहे आज, बघू शकता. एक नंबर स्ट्रॉंग बॉय आहे. एवढा मोठा ॲक्सिडेंट होऊन सुद्धा उभा राहिला आहे आणि राहायलाच लागेल. आम्ही पण तेच केलेत कामं भरपूर ठिकाणी. हा बेबो भाईचा मेडिकल आहे, तुम्ही इथे व्हिजिट करू शकता काही तुम्हाला गोळ्या बिळ्या लागल्या तर. आणि बाजूला डॉक्टर पण आहे, इथे तुम्ही येऊ शकता. मित्रांनो, अजून आपण कामातच आहे आणि 5:30 वाजून गेलेत, कामच करतोय आज. पाऊस आणि या पावसाने असा वैताग दिलाय तुम्हाला सांगतो. तरी पण आपण आता एक ठिकाणी पार्सल देतोय, तो देऊन झाला की मग ऑफिसला जाऊया. गाईज, बघू शकता तुम्ही, आपला भैया गायकवाड भरपूर उशिराने प्रगटलाय आणि आज कुठे मिटिंगला गेलेला वाटतं भैया गायकवाड, त्यामुळं लेट झालाय. कर्जतला मिटिंग होती आणि ब्रेझा गाडीत गेलेला आणि इथे येऊन खोटा बोलतोय का मी कुठे नव्हते गेलो म्हणून. भैया गायकवाड हसतोय बघा. खोटा पण बोलायची पण लिमिट असते.
काय गेलतो?
आणि बोलतो मम्मीला फोन लावतो, लावला तर नाही, फक्त खोटा बोलतोय. मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करतोय. आज भरपूर पावसात भिजलोय, उद्या आजारी पडायची शक्यता दिसते, पण बघूया. डोळे पण भरपूर लाल झालेत पावसात भिजून भिजून. आणि आजचा ब्लॉग इथे संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.